माहूरच्या रेणुका देवीला साऱ्या जगाची आई अर्थात जगदंबा मानतात. रेणुका माता ही पतितांची माता व रक्षक म्हणून सर्वांकडून पूजली जाते. रेणुका ही जमदग्नी ऋषींची पत्नी व साक्षात पार्वतीचा अवतार आहे. रेणुका माता ही साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असून अनेकांची कुलस्वामिनी आहे. यास माहूरच्या रेणुका मातेचे स्वयंभू तांदळा स्वरूप अहिल्यानगरच्या केडगाव या गावात आहे. नवसाला पावणारी रेणुका माता केडगाव देवी म्हणून या देवीची ओळख आहे. आज आपण हीच रेणुका माता केडगावला कशी आली ही सत्यकथा जाणून घेणार आहोत. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करते. नगर रेल्वे स्टेशन पासून सुमारे एक मैल अंतरावर केडगाव श्री रेणुका मातेचे जागृत स्थान आहे. शहरालगत असलेल्या या मंदिराचा फार पुरातन इतिहास आहे. पेशवेकालीन राजवाडे सरदारांनी देवीचे हे मंदिर उभारले आहे. भरगच्च निवडुंगाच्या झाडांनी वेढलेल्या या परिसरात विविध घनदाट वृक्षांमुळे जंगलाचे स्वरूप प्राप्त झाले आहे. पूर्वी वाघ या जंगलात मुक्तपणे वावरत असत. आश्चर्याची बाब म्हणजे रात्री देवी दर्शनास वाघोबाची स्वारी डरकाळ्या फोडत येते. त्यामुळे सायंकाळच्या आरतीनंतर सर्वजण घरी परततात. या मंदिराबाबतची आख्यायिका सर्व प्रचित अशी आहे. पूर्वी गुरव कुटुंबात श्री रेणुका मातेच्या कृपाप्रसादाने पुत्ररत्न जन्मले. बाळाचे नाव आवडीने भवानी असे ठेवण्यात आले. या भवानीने रेणुका मातेची अखंड मनोभावे सेवा केली. श्री क्षेत्र माहूरगड हे त्यांचे मुख्य श्रद्धास्थान होते. साडेतीन शक्तिपीठांपैकी हे एक पूर्ण पीठ आहे. या माहूरगड निवासिनी रेणुका मातेच्या स्मरणात भवानी गुरव तल्लीन असायचे. एकदा ते आपली कुलस्वामिनी असलेल्या रेणुका मातेच्या दर्शनासाठी गेले असता त्यांच्या निस्सीम भक्तीवर देवी प्रसन्न झाली. मी आता तुझ्यासोबत येत आहे असे देवीने भवानीला सांगितले. तेव्हा त्यांच्या आनंदाला सीमा उरली नाही. मोठ्या आनंदाने भवानी गुरव परतीच्या प्रवासाला निघाले. जगदंबा साक्षात सोबत येत आहे या आनंदाने भवानी अगदी भारावून गेले होते. परंतु ज्याप्रमाणे परशुरामाला आपल्या आईला पाहण्याचा मोह आवरला नाही, त्याचप्रमाणे भवानीला देखील मातेला पाहण्याचा मोह आवरला नाही आणि केडगावच्या परिसरात येताच त्यांनी मागे वळून पाहिले.
आणि पाहतात तर काय, खरोखर साक्षात जगज्जननी माहूरगड निवासिनी त्यांच्या मागे होती. भवानी गुरवांना देवीचे दर्शन झाले. देवीच्या दर्शनाने ते अगदी धन्य झाले. मात्र देवी जागेवरच अंतर्धान पावली. त्या जागेवर स्वयंभू श्री रेणुका देवीची मूर्ती प्रकट झाली. ही मूर्ती अगदी हुबेहूब माहूरगडाप्रमाणेच आहे. देवीच्या समोरच ज्या ठिकाणी भवानी गुरवांनी वळून पाहिले तेथे पादुका आहेत. रेणुका देवीच्या मूर्ती शेजारीच तुळजा भवानीची मूर्ती आहे. मंदिराच्या उजवीकडे श्री महादेवांचे मंदिर असून शिवशक्तीच्या दर्शनाचा लाभ येथे मिळतो. छोटे विठ्ठल रुक्मिणी मंदिर व भैरवनाथ मंदिरही या परिसरात आहे. याच मंदिरात देवदैठण येथील संत शिरोमणी श्री निमराज महाराज काशी यात्रेहून गंगेची कावड घेऊन परतत असताना देवीने गवळणीच्या रूपात त्यांना दर्शन दिले. मंदिराच्या जवळपास वस्ती नसलेल्या ठिकाणी निमराज महाराज आले असताना भुकेने व्याकुळ झाले होते. त्यांनी सरळ देवीस विनवणी केली, तर तेव्हा साक्षात देवी गवळण होऊन डोक्यावर दुधाचा माठ घेऊन आली. त्यांनी आपल्या अंतर्ज्ञानाने हे जाणले व ते देवी भक्त झाले. त्यांनी आपल्याबरोबर काशी यात्रेहून आणलेली देवीची कावड मंदिराशेजारील बारवेमध्ये ओतली. आज कितीही उन्हाळा असला तरी बारवेमध्ये पाणी असतेच. नवरात्रीत येथे स्त्रिया घटी म्हणून राहतात. मंदिराबाहेर पुरातन दीपमाळ आहे. परिसरात आराधी लोकांना राहण्यासाठी ओवऱ्या आहेत. मंदिराची पूजा अर्चा चार गुरवांच्या घरात विभागली आहे. मंदिराभोवती उंच तट असून मुख्य मंदिरासमोर प्रशस्त प्रांगण आहे. मंदिराशेजारी भाविकांसाठी सुंदर बगीचा यात्रोत्सवासाठी सुशोभित करण्यात येतो. नवरात्र उत्सवातील सातव्या माळेस येथे भव्य यात्रा असते. नवमीस मोठा होम होतो व दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन होते. तेव्हा देवीचे पारंपरिक दागिने देवीला चढवले जातात. सीमोल्लंघनाच्या दिवशी मानाच्या काठ्यांची श्री रेणुका मातेच्या दर्शनाने होऊन उत्सवाची सांगता होते. तर मंडळी, अशा प्रकारे माहूरगड निवासिनी रेणुका माता केडगाव येथे स्वयंभू प्रकट झाली. ही माहिती सांगण्याचा छोटासा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. व कमेंटमध्ये रेणुका माता की जय नक्की लिहा.